समाज बांधव व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी दोनच मिनिटांत संपवणार कारण आपल्याला मनोज दादाना सुरेश अण्णाना ऐकायचंय माझी सरकारला एकच विनंती आहे अजूनही एक महिना झालं संतोष अण्णा देशमुख यांचे सगळे आरोपी पकडले गेले नाहीत तुम्ही त्यांची सरेंडर व्हायची हो वाट बघताय का हे सरकारचं अपयश आहे सोमनाथ भाऊ सूर्यवंशीच्या बाबतीत ही पोलीस कोठडी मध्ये हत्या झालेली आहे अजूनही त्यांच्यावर कारवाई झाले दोषी आहेत त्यांच्यावर आज हे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात हे आक्रोश मोर्चे निघत आहेत काही लोक याला जातीचा रंग देत आहेत मला त्यांना विनंती करून सांगायची आहे हा प्रश्न कुठल्या जातीचा नाही हा हा मोर्चा कुठल्या जातीच्या विरोधात नाही हाँ, हाँ तर सत्तेची मस्ती असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधात त्यामुळे तुम्ही जातीचा अभय देऊन वाचवायचा प्रयत्न करू नका हा ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीच्या विरोधात आपण सगळी एक झालेलो आहोत मला सरकारला एकच विनंती करायची आहे ह्या एसआयटी मध्ये एसआयटी स्थापन झाली त्यावेळेस लक्षात आलं की काही अधिकारी त्या आरोपीशी संबंधित होते त्यांचे फोटो त्यांच्याबरोबर दिसले मला सरकारला सांगायचंय अण्णा इथं बसलेत तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करा या तपास यंत्रणेमध्ये या आरोपीशी संबंधित किंवा बीड जिल्ह्यातला कुठलाही अधिकारी ठेवू नका कारण हे अधिकारी सगळे त्यानेच आणलेले आहेत त्यामुळे त्यांच्या संबंधित असणार आणि हा खटला निपक्षपातीपणे चालवायचा असेल तो हा खटला बीड जिल्ह्याबाहेर चालवा आमच्या धाराशिवमध्ये मध्ये चालवा हा आक्रोश जर सरकारनं न्याय दिला असता तर रोज आक्रोश करायचे जनतेला सर्वसामान्य माणसाला वेळ आली नसती मी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने माझ्या बहिणीला वैभवीला एवढा शब्द देतो आम्ही सर्व धाराशिवकर तुझ्या पाठीशी आहेत जोपर्यंत संतोष नान सोमनाथ बोला यांच्या आरोपीवर कारवाई करण्यासाठी येथे जमलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व सर्व समाजाचे सर्व धर्माचे समाज बांधव व्यासपीठावरील सर्व मान्यवर मी दोनच मिनिटांत संपवणार कारण आपल्याला मनोज दादा सुरेश अण्णाना ऐकायचंय माझी सरकारला एकच विनंती आहे अजूनही एक महिना झालं संतोष अण्णा देशमुख यांचे सगळे आरोपी पकडले गेले नाहीत तुम्ही त्यांची सरेंडर व्हायची हो वाट बघताय का हे सरकारचं अपयश आहे सोमनाथ भाऊ सूर्यवंशीच्या बाबतीत ही पोलीस कोठडी मध्ये हत्या झालेली आहे अजूनही त्यांच्यावर कारवाई झालण्याचे दोषी आहेत त्यांच्यावर आज हे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात हे आक्रोश मोर्चे निघत आहेत काही लोक याला जातीचा रंग देत आहेत मला त्यांना विनंती करून सांगायची आहे हा प्रश्न कुठल्या जातीचा नाही हा हा मोर्चा कुठल्या जातीच्या विरोधात नाही तर सत्तेची मस्ती असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधात हा मोर्चा आहे त्यामुळे तुम्ही जातीचा अभय देऊन कुणाला तरी वाचवायचा प्रयत्न करू नका हा ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीच्या विरोधात आपण सगळी एक झालेलो आहोत मला सरकारला एकच विनंती करायची आहे ह्या एसआयटी मध्ये एसआयटी स्थापन झाली त्यावेळेस लक्षात आलं की काही अधिकारी त्या आरोपीशी संबंधित होते त्यांचे फोटो त्यांच्याबरोबर दिसले मला सरकारला सांगायचंय अण्णा इथं बसलेत तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करा या तपास यंत्रणेमध्ये या आरोपीशी संबंधित किंवा बीड जिल्ह्यातला कुठलाही अधिकारी ठेवू नका कारण हे अधिकारी सगळे त्यांनीच आणलेले आहेत त्यामुळे त्यांच्या संबंधित असणार आणि हा खटला निपक्षपातीपणे चालवायचा असेल तो हा खटला बीड जिल्ह्याबाहेर बाहेर चालवा आमच्या धाराशिवमध्ये मध्ये चालवा हा आक्रोश जर सरकारनं न्याय दिला असता तर रोज आक्रोश करायचे जनतेला सर्वसामान्य माणसाला वेळ आली नसती मी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने माझ्या बहिणीला वैभवीला एवढा शब्द देतो आम्ही सर्व धाराशिवकर तुझ्या पाठीशी आहेत जोपर्यंत संतोष आण सोमनाथ बोला न्या...